बातमी आहे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या खळबळजनक वक्तव्याची. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कुणबी मराठा उमेदवारांना मतदान करू नका असं आवाहन त्यांनी ओबीसींना केलंय. आरक्षण बचाव यात्रेनिमित्त वाशिमच्या पोहरादेवीमध्ये बोलताना आंबेडकर यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलंय.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण का इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.